हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आहे महाशिवरात्री, तर सगळ्यात आधी महाशिवरात्रीच्या सगळ्या शिवभक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. सो आज खूप सारी कामं करायची आहे, तर सगळ्यात आधी आंघोळ करून फ्रेश झाले आहे. तिघंही आम्ही फ्रेश झालो. रियांश करतोय अभ्यास, अश्विन गेले आहेत ऑफिससाठी, आज सुट्टी नाही आहे पण ते लवकरच येतील ऑफिसमधून आणि तोपर्यंत मला सगळी तयारी करायची आहे. तर सगळ्यात आधी सुरुवात मी म्हणजे पुसून घेते घर. त्यानंतर मला उंबरठा लेपन करायचं आहे. खूप दिवस झाले मी उंबरठा लेपन केलेलं नाही आहे. त्यानंतर छान अशी छोटीशी रांगोळी काढायची आहे, मस्त अशी पूजा करायची आहे आणि खूप सारं अजून आहे प्लॅनिंग, तर ते करायचं आहे. प्लस आज वुमेन्स डे आहे, तर सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना वुमेन्स डेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि मी एकच गोष्ट सांगेल की कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी वयाची मर्यादा नसते, तर आपल्याला ज्या वयात जे शिकावंसं वाटतं तर प्लीज शिका, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःसाठी वेळ काढा. या दिवसापासूनही तुम्ही सुरुवात करू शकता. आपल्या स्त्रियांना ना आपण नेहमी काहीतरी नवीन गोष्ट करण्यासाठी कुठल्या तरी स्पेशल दिवसाची वाट बघत असतो. सो मला नाही वाटत की यापेक्षा जास्त स्पेशल दिवस आपल्यासाठी कुठला असेल. तर नवीन कुठली गोष्ट तुम्हाला करायची असेल किंवा ॲटलिस्ट तुम्ही प्लॅनिंग करू शकता की येस मला ही गोष्ट करायची आहे, तर त्याची एक नवीन सुरुवात तुम्ही आजपासून करू शकता. ही एक छोटीशी गोष्ट आहे. या छोट्या गोष्टीमध्ये सगळं काही आलं, स्वतःसाठी वेळ काढणं आला, नवीन गोष्ट शिकणे आली आणि जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःला वेळ दिलाच पाहिजे. त्यानंतरच मग आपण आपल्या फॅमिलीसाठी वेळ काढू शकतो. आपण खुश राहू तर आपली फॅमिली खुश राहील, एवढं सोपं आहे. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घर तर आपण स्वच्छ ठेवतोच, पण आपल्या घराच्या बाहेरचा परिसरही अशा सणासुदीच्या दिवशी, स्पेशल दिवशी छान मस्तपैकी पूजा करायची असेल त्या दिवशी मस्त पुसून घ्यायचा. त्यानंतर छान अशी छोटीशी का अशी ना रांगोळी काढायची. रांगोळी येत नसेल तर आजकाल खूप छान छान छापे मिळतात, ते काढायचे. नाहीतर गावाकडे असं अजूनही होतं, छान सडा शिंपल्या जातो, त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढल्या जातात, दिवे वगैरे लावतात संध्याकाळचे, तर छान प्रसन्न वाटतं. पण आपल्याकडे काही अंगण नाही आहे, त्यामुळे जो काही परिसर आहे तो स्वच्छ करायचा. तर मी दोन्हीही दरवाजे पुसून घेतले, त्यानंतर बाहेरचंही पुसून घेतलं आणि हळदीचं लेपन मी खूप दिवसानंतर करते, नाहीतर माझं प्रत्येक गुरुवारी किंवा मग मध्ये कधीतरी होतच असतं, पण आत्ता यावेळी खूप गॅप पडला आहे. आणि मी हळदीचं लेपन करता करता रियांश सोबतच होता, त्याचीही सुट्टी होती, तर त्याला मी सगळं सांगत होते की हे हळदीचं लेपन का करतात, त्यांनी केल्याने काय होते, म्हणजे त्याला ही गोष्टी माहिती पडतात, नाहीतर उगाचच आपण करतो त्याचं काय महत्त्व आहे किंवा ते का केलं जातं हे मुलांना माहितीच नसतं. त्यानंतर आणि त्यालाही अशा गोष्टींमध्ये ना नवीन म्हणजे काहीतरी शिकायला मिळतंय, अशामध्ये इंटरेस्ट आहे, तर तोही मन लावून ऐकतो. त्यानंतर रांगोळीमध्ये त्यांनी मला हेल्प केली, रांगोळी काढण्यामध्ये नाही पण कुठला कलर पाहिजे आहे, काय हवं आहे ते सगळं काढण्यामध्ये हेल्प केली. त्यानंतर अशा प्रकारे छोटीशी रांगोळी माझी काढून झालेली आहे, मस्त फूल आणि महादेवाची पिंड. तर छान अशी पूजा झालेली आहे आणि आपल्या मनात भाव असेल तर सगळं होतं, मग पूजा साधीसुधी केली तरी चालतं. छानपैकी दह्याने मस्त अभिषेक केला आणि मस्त अशी सुंदर पूजा केली, जशी रोज करत असते तशीच, पण आज जरा वेगळं मस्त धूप अगरबत्ती आरती वगैरे करून छान वाटतं, प्रसन्न वाटतं. मंदिरात जाणं होत नाही ॲक्च्युली, आम्हीच टाळतो कारण मंदिरामध्ये यावेळी खूप गर्दी असते, तासन तास उभं राहावं लागतं, त्यामुळे घरीच मनोभावे पूजा केली, श्रद्धा ठेवून पूजा केली तर आपली पूजा देवापर्यंत पोहोचते. तर रियांशही घरीच होता, अश्विन ॲक्च्युली ऑफिसला गेलेले, म्हणून त्यालाही समजत नव्हतं की काय करायचं, तर तो माझ्या मागे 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 करत होता. आणि अशा प्रकारे आरती करून झालेली आहे आणि देवघर माझं छान असं सजलंय. देवपूजा आरती झाल्यानंतर मी उंबरठ्याची पूजा करते. ॲक्च्युली मला ही प्रोसेस माहिती नाही आहे, पहिले उंबरठ्याची पूजा करायची असते की देवाची पूजा, जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. मी तरी असं करते की देवपूजा झाली की मग मेन डोअरची पूजा करते, त्यानंतर मग रांगोळी काढली असेल तर रांगोळीवरही हळदी कुंकू चढवते आणि छान डोअरमध्ये जे पावलं लावलेली आहेत त्याचीही पूजा करून घेते आणि त्यानंतर मग पूर्ण घरात असा धूप दाखवते, ज्याने पूर्ण घर छान प्रसन्न आणि सुगंधमय होऊन जातं. मस्त आहे ना आजचा नाश्ता? <laughs> ब्रेकफास्ट आहे तो, ब्रेकफास्ट लंच बनतोय आपला. हे बघ, हे बघ, छान मस्त पुरी बनवू आपण याची.
पुरी.
ठीक आहे, चला घे, तुला काय पाहिजे तर कोणतं पाहिजे?
अक्कड बक्कड बम 80 90 पुरे 100 100 धागा.
ते येत नव्हतं तरी पण तू त्याच्यावरच केलं. <laughs> पूजा झाल्यानंतर ब्रेकफास्ट केला जो मी तुम्हाला दाखवला. त्यानंतर आत्ता बनणार आहे साबुदाणा खिचडी. त्यामध्ये मी जी काळी मिरी असतात ती कुटून टाकली आहे. त्यानंतर आलूची भाजी आणि शिंगाड्याचं पीठ आहे, त्याच्या पुऱ्या बनणार आहेत. मी शिंगाड्याच्या पिठाच्या ना ॲक्च्युली जे काय म्हणतात थालीपीठ खाल्लेलं आहे, पण पुरी मी कधीच बनवलेली नव्हती. पुरीमध्येही जो उकळलेला आलू असतो तो घालायचा असतो, त्यामुळे थोडंसं बाइंडिंग येतं. मला हे माहीत नव्हतं आणि म्हणून आलूची भाजी आहे ती जरा कमी पडणार आहे, कारण आलू मला या पिठामध्ये मिक्स करावा लागला. बटर पेपर घेतलेला पहिले, पण त्यावर चिटकत होतं खूप. मग जे शिंगाड्याचं पीठ आलं होतं त्याचीच जी बॅग होती ती कट केली आणि त्यावर असं थापूनच पुरी बनवली, कारण लाटायला घेतली तर ती चिटकत होती, खूप जास्त पीठ लावावं लागत होतं. त्यापेक्षा हाताने अशी थापून घेतली, जसं आपण थालीपीठ बनवतो तशाचप्रमाणे पुरीही बनते, थोडीशी जाड बनते नॉर्मल पुरीपेक्षा. आणि अशा पुऱ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर सणावारासाठी आपण इतके सारे पदार्थ बनवतो, छान ताट सजवतो, म्हणून मी यावेळी पहिलेच डिसाईड केलेलं की मला हेही ताट मस्त असं सजवायचं आहे. तर खूप सारे आयटम असे मी ताटात ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. रियांश बघ, ताट काढलंय बेटा, खायचं नाही आहे ते बाप्पा म्हणजे देवासाठी काढले.
हे
थांब, हात नको लावू. कसं आहे?
छान खाऊ.
नाही ना, तुला सांगितलं ना, तुझ्यासाठी वेगळं काढणार आहे.
हे सगळं भगवानसाठी आहे.
हां, तुझ्यासाठी पण सेम करते ना असं.
ठीक आहे, मला हे असं सेम पाहिजे.
ठीक आहे, चल. तुला काय झोप येते का?
हे काय आहे?
दही.
दही मला पाहिजे.
हां ठीक आहे, चल. छान आहे. एकादशी आणि दुप्पट खाशी ही जी म्हण आहे ती अगदी करेक्ट आहे. एकादशी नाही, ॲक्च्युली कुठलाही उपवास असला असा मोठा की इतके सारे पदार्थ असतात खायचे आणि ॲक्च्युली त्या दिवशी जास्त खाल्लं जातं, नाहीतर नॉर्मल डेला तेवढं होत नाही. पण एकादशी किंवा उपवास म्हटलं की उगाच काहीतरी खाल्लं जातं. फ्रूट्स असतात, ड्रायफ्रूट्स असतात, काहीतरी नवीन आयटम असतात. तर आणि ते ताट बघून कोणाला खायची इच्छा होणार नाही. तुम्हाला कसं वाटलं मस्त ताट सजवलेलं सांगा मला कमेंट करून. तर मग छान तिघांसाठीही ताटं काढली. जे देवाचं ताट होतं ते आम्ही सगळेजण शेअर करून घेतो. आणि छान आता आम्ही आमचं जे उपवासाचं ताट आहे, जे काही बनवलेलं आहे आणि काही रेडीमेड आणलेलं आहे ते एन्जॉय करणार. त्यानंतर मग संध्याकाळी आपण भेटूया.
आज विमेन्स डेही आहे आणि शिवरात्रीही आहे. तर असं मी एक रील बघत होते, तर असं छान शिव काढलेलं ते मला आवडलं, तर जस्ट मी हातावर ते काढून बघितलं, मस्त दिसत होतं. आणि आज विमेन्स डे आहे, आपल्याला कोणीतरी काही गिफ्ट करेल किंवा मग कोणी नाही केलं तर उगाच निराश होऊन बसल्यापेक्षा माझ्या मनात आलं की चल आज माझ्यासाठी काहीतरी घेते, म्हणून छान असे मी एडीवाले काही इयरिंग्स घेतले, त्यानंतर सेट घेतले, खूप छान आहेत आणि माझ्या बजेटमध्ये होतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. मला खूप आवडले आणि मी माझ्यासाठी स्वतःसाठी काहीतरी घेतलं हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि मी तुम्हालाही सांगेल की आपल्या नवऱ्याने आपल्याला गिफ्ट दिलं पाहिजे किंवा इतर कोणाकडून अपेक्षा केल्यापेक्षा कधी कधी ना स्वतःला गिफ्ट देऊन बघा, खूप भारी वाटतं. जसं मी बोलले की छोटंसंच द्या, पण कधीतरी करून बघा, मग ते बड्डेला असू देत किंवा मग असं काहीतरी स्पेशल दिवस असेल किंवा उगाचच कधीतरी आपल्या स्वतःसाठी गिफ्ट आणून बघा, खूप भारी वाटतं. तर आजकाल रात्रीचं माझं अगदी सेम रुटीन झालेलं आहे. रियांशचा अभ्यास घेऊन झाला आहे, तो त्याचं त्याचं करतोय आणि व्हिडिओ संपवायच्या आधी म्हटलं की तुमच्याशी थोडंसं बोलते. तर आज विमेन्स डे आहे, परत एकदा विमेन्स डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि विमेन्स डेच्या दिवशी असं गृहीत धरू नका की आपल्याला गिफ्ट मिळेल, मिळालं तर खूपच चांगली गोष्ट, तर पण तुम्ही स्वतःचं स्वतःला गिफ्ट देऊ शकता, अगदीच खूप मोठी गोष्ट नाही, पण जी गोष्ट आपल्याला घ्यायची आहे ती आजच्या दिवशी घ्या ना, खूप छान भारी फील होतं. जसं मी केलं आहे, मलाही काही अशी आयडिया नव्हती, पण म्हटलं की चला आज स्वतःसाठी काहीही होऊ दे, अशी नाही की खूप मोठी गोष्ट घ्यायची आहे, जी तुम्हाला छोटी गोष्ट घेता येते, जी आपल्या बजेटमध्ये असते. माझ्या बजेटमध्ये तेवढं होतं म्हणून मी तेवढंच केलं आणि खूप छान वाटलं जेव्हा स्वतःला आपण स्वतः गिफ्ट करतो. सो छान असं. आणि मी आता नेलपेंटही लावलेलं, खूप छान दिसतंय नेलपेंट, थोडासा डार्क लावला आहे, तसं लावलं तर एकदम न्यूड कलर दिसतो. आणि सेम लिपस्टिक जर मिळालं ना तर मी नक्की घेईन, मला खूप आवडला आहे कलर. सो हेच सांगायचं होतं की कधीतरी स्वतःलाही गिफ्ट करा, अशा स्पेशल दिवशी तर कराच. कुणी दुसरं आपल्याला गिफ्ट करेल, नवरा गिफ्ट करेल, भाऊ गिफ्ट करेल याची वाट बघू नका, आपण स्वतःला गिफ्ट करा, छोटंसं का होईना. त्यानंतर आपण घरातली स्त्री असू दे किंवा मग स्पेशली एक आई असू देत, आपल्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी, आपल्या फॅमिली मेंबरसाठी दिवस रात्र राबत असते. सगळं काही व्यवस्थित व्हावं, सगळं नीट व्हावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण काही गोष्टी राहून जातात, काही गोष्टी चांगल्या होत नाही, तर निराश होऊ नका. आणि या गोष्टी होतातच यामुळे, कारण आपण ना पूर्णपणे त्या गोष्टीत आपण स्वतःला म्हणजे स्वतःचा पूर्ण वेळ त्या गोष्टीसाठीच देतो आणि त्यामुळे काय होतं की कधी-कधी गोष्टी चांगल्या होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जर स्वतःकडे लक्ष दिलं, स्वतःला वेळ दिला, तर मात्र आपल्याला ज्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत त्या आपण चांगल्या करू शकतो, कारण आपण स्वतः हॅपी राहतो. म्हणून जर तुम्हाला खूप जास्त कामं होत असतील किंवा खूप जास्त टेन्शन असेल तर थोडासा ब्रेक घ्या, थोडा पॉज द्या, थोडे दिवस म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, काय नवीन शिकायचं आहे याकडे लक्ष द्या, आनंदी राहा, मित्र मैत्रिणी असतील तर त्यांच्यासोबत वेळ घालवा, खूप छान वाटतं. आणि जेव्हा आपण स्वतः खुश राहतो किंवा स्वतःला प्रायोरिटी देतो तेव्हाच कुठे आपली मुलं, मुलगी असेल तर मुली किंवा मुलं या गोष्टी आपल्यापासूनच शिकतात, त्या स्वतःसाठी स्वतःला प्रायोरिटी देतात. आणि आजकालच्या जमान्यात कोणीच कोणाचं नाही आहे, सगळ्यांनी स्वतःला प्रायोरिटी देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक आई सगळं करते आणि तिने केलंच पाहिजे असं नाही की करायचं नाही आहे, पण स्वतःकडे दुर्लक्ष न करता या सगळ्या गोष्टी करू नका. स्वतःलाही वेळ द्या, स्वतः आनंदी राहा. आणि सकाळीच मी जसं बोलले की जर तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल तर स्पेशल आपण दिवसाची एका वाट बघत असतो. सो आज केलं नसेल तर ठीक आहे, उद्यापासून करा, परवापासून करा, 10 दिवसांनी करा, पण करा मात्र, म्हणजे तुम्हाला स्वतःला वेळही मिळेल आणि तुम्ही आनंदी राहाल. आणि जेव्हा एक स्त्री किंवा आई आनंदी राहते त्यानंतर तिचं पूर्ण घर, तिची मुलं तिच्याकडूनच शिकतात, आनंदी राहतात आणि सगळं काही अगदी छान छान होतं. तर बघा, खरंच वेळ काढा. आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलेलं आहे की स्वतःसाठी वेळ काढणं किती महत्त्वाचं असतं. फक्त आपलं म्हणजे आपल्याला कसं मेंटेन ठेवायचं यासाठीच नाही, तर मेंटल पीस, फिजिकल हेल्थ खूप महत्त्वाचा असतो. तर जर तो चांगला असेल ना तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर आणि परफेक्ट होतील. आणि ज्या गोष्टी राहून जातात त्या कोणाच्याच परफेक्ट होत नाही, सगळ्या गोष्टी कोणाच्याच परफेक्ट होत नसतात, मग आपल्याकडे कितीही नॉलेज असलं तरीही. सो ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. I hope की यापुढे तुम्ही असा विचार करणार नाही किंवा मग नवीन गोष्टीची कुठल्या सुरुवात कराल. तर मला जेवढं कळतं किंवा मी जे करते तेच मी तुमच्याशी शेअर केलं आहे. आणि स्वतःला आता आज नसेल केलं तर कधीतरी स्वतःला असं गिफ्ट करा. काही रिझन नसताना जरी केलं ना तरी खूप भारी वाटतं, छोटंसं का होईना. जसं मीही माझ्याकडे काही रिअल डायमंड घ्यायला पैसे नाही आहेत किंवा मग सोन्याचंही मी घेऊ शकते, पण मला एवढं महाग घ्यायचं नाही आहे आता. माझ्या बजेटमध्ये जे होतं ते मी घेतलं आणि मी खूप खुश आहे. सो करून बघा असं कधीतरी, खूप छान वाटेल, खूप भारी वाटेल. तर अगेन हॅपी विमन्स डे आणि महाशिवरात्रीच्या परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ताट मी यासाठी सजवलं होतं आज की आपण सणावाराला किती छान ताट सजवतो, किती सारे आयटम करतो, मग उपवासाच्या दिवशी का नाही करायचे? जेवढं ताटात सजवलं तेवढं जरुरी नाही की आपण खाल्लंच पाहिजे आणि एका वेळेला खाल्लंही जात नाही, पण मला आज छानपैकी ताट सजवायचं होतं म्हणून मी सजवलं. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया एका परत छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.